Mumbai मधल्या मोनोरेल संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे. Mumbai ची मोनोरेल त्याची वाहतूक पुन्हा एकदा विस्कळीत झालेली होती, मात्र अडीच तासानंतर रखडलेली मोनोरेल रवाना झालेली आहे. मोनोरेलमधील प्रवाशांना सुखरूपपणे बाहेर काढलेले आहे. महिन्याभरात मोनोरेल दुसऱ्यांदा बंद पडलेली होती. तांत्रिक कारणामुळे मोनोरेल खोळंबल्याची माहिती मिळते आणि अडीच तासांनंतर ही रखडलेली मोनोरेल पुन्हा एकदा रवाना झालेली आहे. महिनाभरात दुसऱ्यांदा मोनोरेल मध्ये तांत्रिक बिघाड झालेला होता आणि मोनोरेल रखडलेली होती. अडीच तासांनंतर हा तांत्रिक बिघाड दुरुस्त करण्यात आला आणि त्यानंतर ही संपूर्ण मोनोरेल रवाना झालेली आहे. या मोनोरेलमध्ये जे प्रवासी होते त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आले.
इनको मालूम है कब से रुकी हुई है बाजू पर.
जब देखा तो मोनोरेल अटक गई थी अपना मक्कावाड़ी सिग्नल के यहाँ. तो जो वडाला जाने वाली ट्रेन थी वो अटक गई. फिर बाद में उसके बाद चेंबूर से आने वाला ट्रेन में इन लोग ट्रांसफ़र आदमी लोग को किया, तो उसके कारण फिर बाद में फायर ब्रिगेड आ गई. तो इन लोग बोल रहे फायर ब्रिगेड अपना काम चालू करने के बाद इन लोग बोल रहे मोनोरेल वाले हम लोग सप्लाई का इशू था वो कर दिए, उसके लिए उन लोग भी शांत हो गए. फिर इसके पीछे लाइन से चेंबूर जाने वाली ट्रेन लाइन से अटक रही है, एक के पीछे एक खड़ी है. अभी वो ट्रेन चालू हो गई, आदमी लोग सुरक्षित निकल गए ले है.
ये मोनोरेल गाड़ी महाराष्ट्र से चेंबूर तक चलाई जा रही थी. खबर मिलने के बाद मोनोरेल की टेक्निकल टीम में Mumbai फायर ब्रिगेड को कॉल आया था. वो हिसाब से Mumbai फायर ब्रिगेड से वडाला रावली कैंप और भायखला से जो टेक्निकल हमारा स्पेशल व्हीकल है उसको टर्नआउट किया था. हम लोग आने तक मोनोरेल के टेक्निकल टीम ने रैंप के द्वारा उस तरह लोग अंदर पहुंचा फंसे, उसमें मोटरमन भी थे, उनको सेफली उन्होंने बाहर निकाल.
तर आपण ही दृश्य पाहतोय, तांत्रिक बिघाड हा मोनोरेलमध्ये झालेला होता आणि त्यामुळे वाहतूक अडीच तास खोळंबलेली होती. मात्र त्यानंतर हा तांत्रिक बिघाड दूर करण्यात आला आणि ही मोनोरेल मार्गस्थ झालेली आहे. वडाळाजवळ ही मोनोरेल बंद पडलेली होती. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा ही मोनोरेल अशाच पद्धतीने बंद पडलेली होती आणि आता पुन्हा एकदा आज तांत्रिक बिघाडामुळे वडाळाजवळ ही मोनोरेल बंद पडलेली होती. या सर्व प्रवाशांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर बिघाड दुरुस्त झाल्यानंतर अडीच तासानंतर ही रखडलेली मोनोरेल मार्गस्थ झाली.
Zee चोवीस तास.